सालेकसा नगरपंचायत निवडणुकीत भाजपचा विकासाचा नारा, डॉक्टर राजेंद्र बडोले यांच्या उमेदवारीवर राज करण्याच्या जातीयवादी टीकेला सडेतोड उत्तर. नमस्कार, Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे. सालेकसा नगरपंचायत निवडणुकीच्या तोंडावर विरोधी पक्षांकडून भाजपच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर राजेंद्र बडोले यांच्या उमेदवारीवरून हे एससी ओबीसीवर राज करतील का, असा जातीयवादी प्रश्न उपस्थित केला जात असताना भारतीय जनता पक्षाचे सालेकसा तालुका अध्यक्ष देवराम चुटे यांनी या टीकेला अत्यंत सडेतोड आणि प्रभावी उत्तर दिले आहे. भाजप विकासाच्या राजकारणावर ठाम असून पक्षातर्फे नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी मिळालेले डॉक्टर राजेंद्र बडोले यांच्या बाजूने उभे राहत चुटे यांनी विरोधकांचे तोंड बंद करणारी भूमिका मांडली. तालुका अध्यक्ष देवराम चुटे यांनी स्पष्ट केले की भारतीय जनता पार्टी सतत आणि केवळ विकासाचं राजकारण करत असते. नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर राजेंद्र बडोले यांना पक्षाने त्यांच्या गुणांचा, समाजासाठीच्या योगदानाचा आणि कणखर नेतृत्वाचा विचार करून उमेदवारी दिलेली आहे. भाजप कधीही राज करण्यावर नव्हे तर सेवा करण्यावर आणि विकास करण्यावर विश्वास ठेवते. चुटे यांनी पक्षाच्या भूमिकेची उदाहरणे दिली. या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे स्वतः एकेकाळी चहा विकायचे, पण आज ते देशाचे पंतप्रधान होऊ शकतात. गृहमंत्री माननीय अमितजी शहा हे साधे बूथचे अध्यक्ष होते, ते आज या देशाचे गृहमंत्री झालेले आहेत. असे अनेक उदाहरण आहेत ज्यात फक्त नेतृत्व क्षमता आणि लोकांसाठी काहीतरी करण्याची तळमळ महत्त्वाची ठरते. तसेच डॉक्टर राजेंद्र बडोले यांच्यासमोर सालेकसा नगरपंचायतच्या सर्वांगीण विकासाचे व्हिजन आहे, ज्यामध्ये आरोग्य, शिक्षण आणि कृषी क्षेत्रासह प्रत्येक बाबीवर ते सदैव तत्पर राहतील. ही निवडणूक जनरल ओपन जागेवर होत असल्याने विरोधक जाणून बुजून जाती धर्माच्या मुद्द्यांवरून चर्चा करत असले तरी भाजप उमेदवाराची निवड जातीवर आधारित नसून केवळ नेतृत्वाच्या क्षमतेवर आधारित आहे. भाजपने डॉक्टर राजेंद्र बडोले यांच्यावर विश्वास दाखवला आहे, कारण त्यांच्यामध्ये सर्वसामान्य जनतेला सोबत घेऊन जाण्याची आणि विकासाचे राजकारण करण्याची क्षमता आहे. ही निवडणूक फक्त विकासाच्या मुद्द्यावर लढली जाईल आणि सालेकसाची जनता विकासाच्या बाजूने उभी राहील, असा विश्वास देवराम चुटे यांनी व्यक्त केला.
मी देवराम चुटे, तालुका अध्यक्ष भाजपा सालेकसा. खरं म्हणजे सालेकसा नगरपंचायतच्या निवडणुका दोन तारखेला होणार आहेत आणि याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष उमेदवार माननीय श्री राजेंद्रजी बडोले यांना भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी दिलेली आहे. आपण सर्वांना माहीत आहे की भारतीय जनता पार्टी हा असा एक पक्ष आहे की यात कुठलाही जातीभेद, धर्म, पंथ आम्ही मान्य करत नसून भारतीय जनता पार्टी सतत विकासाचं राजकारण करतो. या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी जे स्वतः चाय विकून ते आज देशाचे पंतप्रधान होऊ शकतात. गृहमंत्री माननीय अमितजी शहा जे साधे बूथचे अध्यक्ष होते ते आज या देशाचे गृहमंत्री झालेले आहेत. असे अनेक उदाहरण आपण बघितलेले असाल की ज्याच्यामध्ये कणखर नेतृत्व आहे, जे समाजासाठी, जनतेसाठी, लोकांसाठी काहीतरी विकास करू शकतात, अशाच लोकांना भारतीय जनता पार्टी संधी देते. जे राजेंद्र बडोले आहेत ते स्वतः पीएच डी उच्च शिक्षित विद्वान आहेत आणि त्यांची परिस्थिती जर खरं म्हणजे विचार केला तर ते स्वतः रोजगार हमीच्या कामावर जाऊन त्यांची जीवनाची सुरुवात झाली, पण त्याच्यासमोर काहीतरी मोठा उद्देश होता आणि त्यांनी स्वतः आज पूर्ण क्षेत्रामध्ये त्यांची शिक्षण महर्षी म्हणून ओळख आहे, जे शून्यापासून स्वतः विश्व निर्माण केला आणि त्यांना वाटतो की मी जी गरिबी पाहिली, मी माझ्या माणुसकीच्या नात्याने मला काहीतरी माझ्या जीवनात करायचं आहे, लोकांसाठी करायचं आहे, जनतेसाठी करायचं आहे आणि तेच उद्देश ठेवून जे कार्यकर्ता सक्षम आहेत, जे काहीतरी करू शकतात असाच त्यांचा विचार करून आज खुल्या प्रवर्गात त्यांना तिकीट देण्यात आलेली आहे आणि खुल्या प्रवर्गात कोणीही लढू शकतो. जर एवढीच दिशाभूल करत आहेत विपक्षवाले तर त्यांनी पण मग खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना तिकीट द्यायला पाहिजे होतं. भरपूर अग्रवाल समाज आहेत किंवा वेगवेगळे ह्या आहेत तर ते करू शकत होते. खुल्या प्रवर्गात कोणीही लढू शकतो आणि असेच सक्षम आणि जे कणखर आणि नेहमी पार्टीच्या सोबत राहणारे राजेंद्र बडोले यांचा विचार करून त्यांना भारतीय जनता पार्टीतर्फे तिकीट देण्यात आलेली आहे आणि निश्चितच त्यांच्या समोर व्हिजन आहेत नगरपंचायत सालेकसाच्या जे सर्व आरोग्य असेल, शिक्षण असेल, कृषी क्षेत्र असेल, सर्वांगीण विकासासाठी ते सदैव तत्पर राहतील यात तीळमात्र शंका नाही.